काय प्रकार आहे हा रांगोळीचा? एवढं सुंदर आहे ना की हे मग जाणवलं मुलांका तशी आता 50 कोलंबी मसालो कांदा.
पतलं चिकन 150.
मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिको, आज मी आहे bhandup पश्चिमेच्या कोकण महोत्सव. काल मी या कोकण महोत्सवात भेट देऊन नक्की ह्याची मजा लुटा. रसिको, ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिको, चला तर जाऊया bhandup पश्चिमेच्या या कोकणी महोत्सवात. प्रवेशद्वाराच्या सुरुवातीपासूनच बरेचसे दुकानदार आपापले वस्तू घेऊन बसलेत. बरेच गोष्टी आपण नेहमी बघतो, तसेच या सगळ्या बाजारामध्ये किंवा कोकण महोत्सवामध्ये आपल्याला बघूक मिळतात. आता थोड्याच वेळात नोकरदार येतील, नोकरदार इले की मग घराकडे जाऊन फ्रेश होतील आणि मग या bhandup कोकण महोत्सवामध्ये मोठ्या संख्येने लोक भेट देऊ घेतात. आज या कोकण महोत्सवाचो दुसरो दिवस. काल या कोकण महोत्सवाचा कार्यसम्राट आमदार अशोकजी पाटील साहेबांच्या हस्ते या कोकण महोत्सवाचा उद्घाटन झाला होता. कोणकोणत्या गोष्टी, कोणकोणते कष्टकरी, कोणकोणते वस्तू घेऊन इल्या त्याच आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. चला जाऊया आजच्या या भांडूपच्या कोकण वस्तीतल्या कोकण महोत्सवामध्ये. या ठिकाणी 10 रुपयात सगळे गोष्टी असत, म्हणजे सेल 10-10 रुपयात सगळे गोष्टींच्या शृंगारिक गोष्टी या ठिकाणी या आपल्या दुकानात आपल्याला बघूक मिळतात. तर काही 10 रुपये, काही 20 रुपये असे दर आहेत. सगळ्या प्रकारचे गोष्टी असतात जे महिलांच्या उपयोगाचे असतात, ते सगळ्या गोष्टी या आपणाक पहिल्याच दुकानात बघूक मिळतात. सगळ्या 10-10 रुपयांना. मुंबई काय घ्यायचं आहे? ओके. लेडीज पर्स वगैरे सगळ्या गोष्टी उपयोगाच्या गोष्टी असतात, त्या सगळ्याच गोष्टी कोकण महोत्सवात नेहमीच मिळतात. कित्येक वर्षाची परंपरा असलेलं ह्यो भांडूपचो कोकण महोत्सव नेहमीच आकर्षक असतो. प्रवेशद्वाराच्या सुरुवातीकच गणपती गजाननाची एक सुंदरशी मूर्ती आहे. या गणपती गजाननाच्या दर्शनान आज आपण आपल्या भांडूपच्या कोकण महोत्सवाच्या व्हिडिओची सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती गजाननाचं दर्शन घेऊन मी या bhandup महोत्सवाच्या उत्सवात सुरुवात केली फिराक. काही सुंदर टी शर्ट ना या ठिकाणी मिळतात. बा देवा महाराजा मालवणी टी शर्ट ही नेहमी आपणाक प्रत्येक यात्रेमध्ये वगैरे अशा ठिकाणी बघूक मिळतात, पण आज ही आपल्या kokan महोत्सवामध्ये असत. ताई, काय दर आहे हो या टी शर्टचा?
हे 250ला आहे आणि हे 350, 1000ला 3.
अरे वा, छान आहे. बा देवा महाराजा होय महाराजा, आमच्या दाराशी हाय शिमगा वगैरे असं सुंदर असे वाक्य लिहिलेली टी शर्टवरती. आणि उत्साही मित्रमंडळ एक प्रतिष्ठित नाव समाजकार्यासाठी. नशामुक्त bhandup म्हणजे चला bhandup नशामुक्त करूया असं एक सुंदर स्लोगन या ठिकाणी आपणाक बघूक मिळता. चला आवाज उठवा नशामुक्त भांडूपसाठी, आपल्या समाजातील तरुण पिढीसाठी, त्यांच्या भविष्यासाठी. असं हे सुंदर 28वो भव्य kokan mahotsav 21 October ते 1 नोव्हेंबर 2025 सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत या ठिकाणी भरणार असा. या kokan महोत्सवात नक्की भेट दिवा आणि इथल्या स्थानिक तसेच आमच्या कोकणातले जे कोणी कष्टकरी आपल्या वस्तू विकू घेऊन इल्ले त्यांच्या वस्तू विकत घेऊन त्यांच्या कुटुंबासाठी सहकार्य करा. आज kokan महोत्सवाचो दुसरो दिवस आणि दुसऱ्या दिवशी अलोट गर्दी या bhandup पश्चिमेक जमलेली असा. ऑक्टोबर महिनो असलो तरी पावसान का आपली पाठ सोडलेली नाही हा. या ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी सुद्धा पाऊस पडताच हा. माहिती नाही हो जातालो की नाही तर आपण कळत नाही हा. बघूया. कोकणातली खाद्यसंस्कृती जरी या kokan महोत्सवात असली तरी सुद्धा चायनीज मात्र असतात सगळे आयटम, कारण लोकांका चायनीज आयटम भरपूर आवडाक लागले असल्यामुळे ते या खाद्यसंस्कृतीत चायनीज आयटम आता हमखास ठेवूक लागले. आपणाक समोर दिसता आता हॉटेल सिंधुदुर्ग, अस्सल मालवणी खाण्याचो आस्वाद असा त्याचा शीर्षक असा आणि सुंदर असा या हॉटेल. या ठिकाणी चिकन लॉलीपॉप, चिकन खिमा पाव, कलेजी पाव, जवळा पाव, सोलकडी अशा सगळे गोष्टी उपलब्ध असत. अगदी दरासहित या गोष्टी या ठिकाणी त्यांच्यानी मांडणी केलेली असा. कोंबडी वड्याचा ताट अवघ्या 250 रुपयाक असा. chikanthali 280, chicken मसाला 200, मच्छी कढी 250, कोलंबी मसालो, तसंच सुका चिकन, सुरमई थाळी, मटन थाळी, कोलंबी थाळी असा अप्रतिम चविष्ट आणि स्वादिष्ट असा ह्या आमचा malvanijevan या ठिकाणी रचना करून ठेवलेली असा. बोंबील ठेवल्याने हयसून उचलून ते सरळ कढईत टाकल्याने का भाजून मिळतले. बोंबील फ्राय असा 250 रुपये आणि बांगडा फ्राय असा 100 रुपये. पापलेट फ्राय दिसता, पापलेट फ्राय असा 350 रुपये. जर तुमका मालवणी जेवणाचो आस्वाद घेवचो असत, स्वादिष्ट चविष्ट असा मालवणी जेवण जेवचो असत तर या आमच्या हॉटेल सिंधुदुर्गाक नक्कीच भेट दिवा. आज kokan महोत्सवाचो दुसरो दिवस, थोडंसं पावसान व्यत्यय आणल्यान व्हिडिओत, पण आता मी या व्हिडिओ खऱ्या अर्थान सुरुवात करतोय. सुरुवात आपण खाद्य संस्कृतीपासून केलेली आहे. चायनीज खाद्य संस्कृतीची भरपूर हॉटेल दिसतात एकंदरीत. आता हळूहळू पाऊस गेलेलो हा. पापड सुंदर पद्धतीचे म्हणजे गव्हापासून बनवलेले, त्याचप्रमाणे पोहा मिरगुंडा, नाचणीची पापड, सगळे पापड, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारची लोणची असत. ह्या kokan महोत्सवात तुमका काही चांगल्या गोष्टी नक्कीच मिळतात बघू. स्त्रियांसाठी लागणारे आभूषणा, त्याचप्रमाणे शृंगारिक गोष्टी सुद्धा बऱ्या प्रमाणात असतात. नाचणीपासून, नाचणीचं सत्व, नाचणीपासून नाही, नाचणी ही मुळात हाडांच्या ताकदीसाठी उपयुक्त असतात. लोहयुक्त प्रोटीन भरपूर असतात नाचणीत, त्यामुळे नाचणीपासून बनवलेले बऱ्याचशा गोष्टी या स्टॉलवरती असत. पुढे आपण जाऊया. मुखवास, लोणची असे बरेचसे गोष्टी या kokan महोत्सवामध्ये आपल्याला बघू मिळतात. त्याचप्रमाणे महिलांसाठी लागणारे शृंगारिक गोष्टी, सगळ्या गोष्टी आर्टिफिशियल आहेत. या ठिकाणी जे फुलं वगैरे आपल्याला बघू मिळतात ती सगळे आर्टिफिशियल फुलं आहेत. त्याचप्रमाणे केशरचना सुंदर सुंदर असत, गंगावणा म्हणतो आपण ती भाषेत. या ठिकाणी सुंदर असा आमचा मालवणी मिठाई आपल्याला बघू मिळताली आहे. माऊली स्वीट म्हणून एक सुंदरसा दुकान या kokan महोत्सवात असा. साठी आंबावडी, त्याचप्रमाणे चुरमुऱ्याचे लाडू आणि पेठा वगैरे, म्हणजे दिल्ली साईडची जी मिठाई असतात ती भरपूर प्रमाणात असा. पुढे जाऊया.
काय बाई पाऊस लागता लोके मरता नुसतो नको तेव्हा लागतो बा भाता घातल्या भिजून आमची सगळी मरता तो नको ना भिजून घातल्या ड्रायव्हर केले कपडे धुकाने लाकडा हाडू पडतो मरता नुसतो घडू करता आणि काय बाय करतले करणार कोण असा घेतडे अशा कोणतडे के सांगा मागे आमची लाकडं कोणी हेली गे ठोकून ती सांगा आधी पहिली. सगळी लाकडं घेऊन गेलात गे, आमका नको गे. आम्ही काय धान्याने आग घालू त्या काय बोललाय का? मी काय सांगताय शसला बोलता म्हणून किती बोलताय का बघणार नाही. पहिली आधी लाकडं हाडून घ्या ना तर कसले गाई मारून देतले ते भाऊ. आम्ही हिमराची लावून त्याला मेलवाले तुम्ही सगळी घेऊन गेला. वहिनी हसताय काय ह्याल्याने माझी लाकडा सगळी लाकडा घे. घोग माझ्या सांगताय भांडले उन्हान किती बोलताय का बघणार नाही. येऊ नये घो घोग सांगले का घो माका मारूक धावता सांगता तिया झोप त्यांच्या कवी काढते होणार. मी कायच करणार नाही गेले आता शिरपुटा गॅस ठेवूक नाही. कशी वहिनी ह्याला नाही सांग बघ्या गे. नाही तर मी जाऊन बोलता नाही तर वहिनी माका हजीना गाई मारती चल. अगे याक ठेवक नाही म्हणजे आमका कायच नाही ठेव. ह्यो बापिया खडे गेलो काय माहित लाकडात जाते ना सांगले ना. अजून या बापियाचो पत्तो ना खंय सोदतला हेका. रात झाली तरी घराकडे येणार नाही. रात्री तसाच गेला म्हणजे त्यांनी लाकडात गेलो तर रानात जाते ना सांगले आणि झाडावर चढलो नाही की लाकडा हनाक लाकडा हनाक झाडावर वरती चढलो आणि ह्याका खालते उतरत जमाना मगे आरोड मार मार मारले ना तो कोणच योग नाही मगे वरतेच रवलो झाडावर मगे फांदेत बसान बसान रवलो आणि रात झाली आणि मी म्हणते आमचो बापियो अजून कसं योग नाही अजून कसं योग नाही. माका मागे भय करूक लागलो. शेजाऱ्यांकडे चौकशी केली ते सांगायला लागले आमका दिसत नाही म्हणून. आता जे बाया होत ना करतलय का माका मागे लागले घामाचे तुमाडे. माझी मागे बसली पातळ धार काय करू आता समजाना मगे. माझो जीव लागलो मगे वरते खालते जाव. आता बाई हुटला करतलय काय माझो घो गेलो खडे जाणार पण आणि माझी मगे पावला उचलं नत मगे. शेजाऱ्यांका घेऊन गेले रानात उचला तर मी जाऊन शोधते उचला बघिया गावता काय. सबन रानाने गेले तर ह्यो बापियो खळत नाही मगे. हो या बापिया शोधतले कळलं नाही. घरात नाही तर चूल पेटलं ना खातले रानून का मी जेव्हा बाहेर जाते तेव्हा रानूचं चूल पेटतली. तो कायच हाडून दिला ना मगे पैसे मागले का नाही उन्हा सांगता. वैताग इलो माका ह्या चढू खडे गेला काय माहिती. माका वैताग इलो या संसाराचो माका वैताग. अंगार नाही कपडो बाहेर जातलय कसा. अंगार कपडो नाही तर बाहेर जातलय. अंगार नाही कपडो अंगार नाही कपडो अंगार नाही कपडो बाहेर जातलय कसा बाहेर जातलय कसा बाहेर जातलय कसा. माका वैताग इलो या संसाराचो. पोट भरतला कसा पोट भरतला कसा माका वैताग इलो या संसाराचो. या चढू खडे गेला काय माहिती आता कसं काय बाहेर जातलं ह्या घालून. अंगार नाही कपडो अंगार नाही कपडो अंगार नाही कपडो बाहेर जातले
आज kokan महोत्सवाचा दुसरा दिवस, पण सुंदर अशी खाद्य संस्कृती जपणारो ह्यो भांडुपचो कोकण महोत्सव. हिरकणी ग्रुप यांचा ह्या सुंदरसा असा या ठिकाणी आज आपण खाद्यपदार्थांचं दुकान बघतो. त्यांच्याकडे काय काय हा सगळ्या आपल्या ह्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्यानी छानपैकी टी शर्ट परिधान करून या स्टॉलवरती त्या उभ्या राहिलेल्या आहेत. त्यांच्याकडे काय काय मिळतं ते आपण विचारूया. ताई नमस्कार, काय काय आपल्या सगळ्या हिरकणी ग्रुपच्या या तुमच्या स्टॉलवरती काय काय उपलब्ध आहे?
कोथिंबीर वडी आहे, उकडीचे मोदक आहेत, पुरणपोळ्या आहेत, डाळीचे अप्पे आहेत.
हा, अच्छा, अरे वा, अरे वा. काय दर काय त्या प्रत्येक गोष्टीचा? थालीपीठ वगैरे आहे, कसं मिळतं आपल्याला थालीपीठ?
हो, थालीपीठ सुद्धा आहे.
या
थालीपीठ आपल्याकडे 50 रुपये प्लेट आहे.
50 रुपये. उकडीचे मोदक कसे आहेत?
उकडीचे मोदक 40 रुपये एक पीस.
अरे वा, छान. हे आमच्या ह्या महिला भगिनी आमच्या आहेत, त्या इथे आपल्या ग्रुपने ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध करतात, जेणेकरून कोकण महोत्सवात इलेल्या आमच्या सगळे जे मायबाप रसिक प्रेक्षक आहेत किंवा जे आमचे कोकण महोत्सवात फिरून वस्तू विकत घेणारे लोक आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी सुंदर अशी पोटपूजेची सुद्धा तयारी असा. कोकणी माणूस म्हणजे दशावतारी नाटकाचो अगदी दर्दी. एवढं हय पाऊस पडत असताना सुद्धा लोका मात्र ह्यो दशावताराचं नाटक बघू हे बसलेली असत. खरोखर माणूस लागत आमच्या कोकणी माणसांका. आमच्या कोकणातले काही हे खाद्यपदार्थ हे या आपल्या मालवणी बाजारात तसेच कोकण महोत्सवामध्ये नेहमीच बघूक मिळतात. आज आमच्याकडे ग्रिथम डिलाईट म्हणून यांच्याकडे कोथिंबीर वडी 50 रुपये, कोकम सरबत 30 रुपये, घावणे चटणी 30 रुपये, थालीपीठ 50 रुपये, घी रोस्ट चिकन मसाला 150, वाटाणा सांबारा आणि वडे 150, वाटाणा सांबारा 70 असे छानपैकी पदार्थ अगदी रिझनेबल रेटमध्ये या आमच्या गीतम डिलाईटमध्ये उपलब्ध असत. या बघा, हैच्या है अगदी समोरासमोर तुमका आंबोळी वगैरे जे काय असत ते काढून देणार. बघा सगळ्या गोष्टी अगदी मसाला अगदी चिकनच्या मसाल्याचा सुंदर असं वास येता. वडे हे बघा, अगदी भोकाचे वडे म्हणतो आम्ही ते का, आणि वड्याच्या बाजूक चिकन हा मस्तपैकी प्लेट हा, मसाल्याचा रंगच सांगता की ह्या टेस्टीच असणार. अशा सगळ्या गोष्टी जे या ठिकाणी उपलब्ध असत. आणि हे असं आमची हिरवे चटणी, अशा सुंदर गोष्टी असत. प्रियंकाताई, काय काय हो तुमच्याकडे?
आमच्याकडे वडे आज वाटाणा सांबार, वडे आणि कोकम सरबत आहे, चिकन आहे, तुपातलं चिकन.
हा हा, चिकन आपल्याला 150 रुपये आहे का वड्यांसहित चिकन?
हो, तुपातलं चिकन 150 रुपीज आहे आणि वडे घ्यायचे असतील तर 80 रुपीजमध्ये 4 वडे, 4 वडे आहेत.
अच्छा, अच्छा, 80 रुपयात 4 वडे येतात आणि 150 रुपयात अगदी तुपातला मस्तपैकी येताला, बरोबर.
होय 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 होय, पूर्ण तुपातली फोडणी.
खयचं तुमचं गाव खयचो?
हडी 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 मालवण.
हडीतले, मालवण हडीतले.
हो.
म्हणजे आमचो रस्तो आमचो देवगडसून आम्ही मालवणात ना हडी जायत आता चांगलो गाव हा. आणि ह्या आमच्या कोकणातल्या सगळ्या गोष्टी ना अगदी चवीक भारी असतात. आमचे मालवणी माणसं जेवण करण्यात एकदम एक्सपर्ट नाही हो. चला धन्यवाद. kokan खाद्य संस्कृती ही या kokan महोत्सवामध्ये प्रामुख्याने बघूक मिळतात. आता हय गरमागरम भजी होता, सध्या पाऊस पण पडता, बारीक बारीक पाऊस लागता आणि ह्या पावसात भजी खावची जी मजा असता ती काय सांगू मी तुमका, सगळ्यांका त्याचो अनुभव असतात. ताई छानपैकी भजी तळतात बघा, कांदा भजी स्पेशल. कशी प्लेट आहे ताई कांदा भजी? हा 30 रुपयात कांदा भजी असा. आता पाऊस पडता म्हणजे खाऊ कसं म्हणून नाही खायची ना भजी. एक प्लेट भजी आम्ही नक्की खाणार. पहिले 30 रुपये घ्या बाबा, पैसे घे. हे 30 रुपये भजीचे आपण खाऊन जाऊया, बघूया टेस्ट बघूया. कांदा भजी आता आम्ही घेतली, पाऊस पडून गेलो जरा मूड इलो, खाऊया मस्त अगदी गरम हा. बघणार असो सुंदर दुकानांची रचना या kokan महोत्सवामध्ये. आमच्या देवगड शिरगावचा महालक्ष्मी कोकणी मेवा म्हणून एक सुंदरसा दुकान बघूक मिळाला या kokan महोत्सवात. त्यांच्याकडे काय काय आता बघूया आपण. या ठिकाणी अगदी मस्तपैकी पोहे आहेत, लाल लाल तांदळाचे पोहे ना, कसे आहेत ते बाबा?
खाऊन बघ. हे 70 रुपये अर्धा, 140 रुपये किलो.
70 रुपये अर्धा लाल पोहे, अगदी सुटसुटीत अगदी मस्तपैकी पोहे आहेत. हा बघा, आणि कोकम आहेत, कोकम आमच्या शिरगावचीच आहेत नाही, होय शिरगावची आमच्या कोकमात बघा छानपैकी.
कोकम पण आहे, कोकम एकदम गावठी आहे.
कशी पॅक?
150 रुपये पाव किलो.
150 रुपये पाव किलो, म्हणजे 600 रुपये किलोचं दुकान आहे ना आमच्या शिरगावची, म्हणजे देवगड.
काजू पण आहे चुलीवरच्या आमच्या घरी.
हा आमच्या देवगड शिरगावचा ह्या दुकान आहे, त्यामुळे त्यांच्याकडे आमच्या देवगडचे सगळे चांगले गोष्टीच भेटतले.
उकडीचे तांदूळ पण आहेत.
उकडीचे तांदूळ, त्याचप्रमाणे कोकम, असं सुंदर सुंदर गोष्टी आहेत.
हे बघा सगळे ज्यूस पण
कटकटे लाडू सगळे विजया म्हणून प्रोडक्ट आहे, सरबत विजयचा, विजया म्हणून एक प्रोडक्ट आहे सुंदर.
विजयचं आहे. हा
त्यांचे सगळे ज्यूस आहेत ना, कोकम आगळ वगैरे सरबत आहेत सगळे, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या देवगड साईडच्या आहेत.
ज्यूस पण आहे, आगळ आहे, कोकम सरबत आहे. तेव्हा तिथे ठेचा, आलं लसूण चटणी आहे, वड्याचं पीठ आहे, कुळीत पीठ आहे, सगळे मसाले आहेत मालवणी, मिरची आहे ताकातली भरलेली.
अच्छा, अरे वा, सगळ्याच गोष्टी आमच्या मालवणात जे मिळतात ते सगळे गोष्टी या दुकानात आमच्या महालक्ष्मी कोकणी मेवा म्हणून आमच्या शिरगावचा, देवगड तालुक्यातल्या शिरगाव गावचा या सुंदरसा दुकान आहे. त्यांच्याकडे बऱ्याचशा गोष्टी आहेत, चांगलो मसालो हा, चांगल्या सगळ्या गोष्टी यांच्याकडे उपलब्ध असतात. या kokan महोत्सवात इलात तर नक्की भेट द्यावा या आमच्या दुकानात. आता आम्ही या दुकानात काहीतरी खरेदी करू का म्हणून मृण्मयी म्हणाला की आपण पाव किलो पोहे घेऊया. पोह्यांना आम्ही या दुकानातून खरेदी करतो. आज आमचं उद्दिष्ट ताचा की या kokan बाजाराचा व्हिडिओ करता करता थोडंफार आपण खरेदी पण करायची.
सुंदर असे पापडाचे प्रकार ह्या kokan महोत्सवात बघून मिळतात. कोल्ड्रिंक्स वगैरे, वेगवेगळ्या प्रकारचे कोल्ड्रिंक्स, मोजिटो म्हणून कोल्ड्रिंक्सचा जो प्रकार आहे तो सुद्धा या ठिकाणी उपलब्ध असा. हे मुखवटे आहेत. मुखवट्याचं एक सुंदरसं दुकान आहे. त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी आहेत. पावसामुळे काही लोकांनी आपल्या वस्तू थोड्याशा सुरक्षित झाकून ठेवल्याने होते. या ठिकाणी सुद्धा सगळ्या प्रकारची पिठा. या kokan महोत्सवात विशेषतः करून काय बघूक मिळतं तर सगळ्या प्रकारची पिठा, पापडाचे प्रकार, त्याचप्रमाणे मध वगैरे, मध या ठिकाणी उपलब्ध असा. दुकानं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची दुकानं आहेत. काही लाकडी गोष्टी आहेत, देवासाठी उपयोगी लागणाऱ्या सुद्धा गोष्टी या ठिकाणी असत. अशी सुंदर सुंदर दुकानं आपणाक बघूक मिळतात. एक माझ्यासाठी नवीन प्रकार माका बघूक मिळालो. आता दिवाळीचे दिवस झाले. दिवाळीच्या दिवसात बऱ्याच जणांच्या दारात चांगल्या चांगल्या रंगान सुशोभित केलेली अशी रांगोळी बघूक मिळत होती. या ठिकाणी एक विशेष प्रकार आहे. या ताईने अगदी आर्टिफिशियलच आधी अशी म्हणूया रांगोळी या ठिकाणी काय म्हणजे रांगोळी बनवलेली आहे. काय प्रकार आहे तो आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय प्रकार आहे हा रांगोळीचा?
हा याला बोलतात रेडी रांगोळी, जी उलनपासून केली जाते.
अच्छा, उलनपासून केलेली आहे.
हो, उलनपासून.
ओके, कशा पद्धतीने बनवता ही?
हे आपला जो कपडा असतो ह्याला वॉशेबल आहे, म्हणजे आपण धुवू पण शकतो आणि रियूज पण करू शकतो असं आहे.
हां, अच्छा, हां
ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या साईजमध्ये, जसं आता हे छोटं आहे, छोटं आहे, हे दिवा आहे, ह्याच्यामध्ये कमळ.
हां
आता मार्गशीर्ष महिना येतोय ना, तर रांगोळी सजावटीसाठी आपण जेव्हा कस्टमर आपण दिवा देवाला सजवतो त्याच्यामध्ये आपण हे कमळाचं फूल असं ठेवू शकतो किंवा अशी मोठी रांगोळी घेऊन त्याच्यावरती पाट ठेवून आपण देवाची पूजा करू शकतो असं आहे.
हां हां पूजा करू शकतो. हो ना. आणि अगदी सुंदर आहे, म्हणजे देवाच्या समोर
ह्याच्यामध्ये जसं हवं तसं size wise, design wise, colour wise customise करून पण मिळेल.
तुम्ही बनवून पण देता. म्हणजे ऑर्डर जर दिली कोणी.
हो, मी बनवून देते, ऑर्डर पण घेते. माझं शॉप आहे इथेच bhandup मध्ये, kokannagarला आहे, अनु क्रिएशन.
कुठे शॉप आहे तुमचं? काय नाव आहे दुकानात? अनु क्रिएशन. तुमचा नंबर देऊ शकता तुम्ही, कोणी जर तुम्हाला ऑर्डर दिली तर?
हो, नक्कीच नक्कीच. माझं कार्ड देते.
अच्छा, आणि याच्या व्यतिरिक्त काय काय करता
<laughs> मी बरंचसं काही करते सर.
सांगा ना.
ॲक्च्युली मी तसं बघायला गेलं तर प्रोफेशनली टीचर आहे, अंगणवाडी टीचर.
अच्छा, हां,
पण याच्या व्यतिरिक्त माझं शॉप आहे, तिथे जवळजवळ 15 प्रकारचे मी क्लासेस घेते.
अरे वा. कोणकोणते क्लासेस आहेत ते बघा, हे तुम्हाला दाखवतो मी. अनु क्रिएशन म्हणून त्यांचं नाव आहे आणि त्यांनी हे सगळे हाताने बनवलेले दागिने, handmade jewellery, tailoring, embroidery, migrant, showpiece, hanging तोरण, म्हणजे सगळ्या बऱ्याचशा गोष्टी.
एखाद्या व्यक्तीला जे लग्नासाठी म्हणा किंवा घरात डेकोरेशनसाठी जी पण गोष्ट अवेलेबल नाही आहे मार्केटमध्ये, ती कस्टमाइज करून देण्याचं काम माझं आहे.
हां, अनुताईंचं हे कार्ड आहे आणि या कार्डवरती नंबर आहेत. तुम्हाला जर काही गोष्टी हव्या असतील किंवा तुम्हाला त्यांच्याकडे कोणत्याही चांगल्या गोष्टी शिकायच्या असतील तर तुम्ही त्यांना संपर्क करा आणि त्यांच्याशी संपर्क करून तुम्हाला हव्या असलेल्या वस्तू मागवू शकता. धन्यवाद अनुताई.
धन्यवाद.
सुंदर आहे, म्हणजे रांगोळीचा प्रकार मी सुद्धा नवीनच बघितलं हो आणि छान आहे. दरवाजा लावचं तोरण बघा किती सुंदर आता.
अरे वा, सुंदर तोरण आहे एकदम दरवाजाक लावचा. म्हणजे असं आकर्षक गोष्टी बघूक मिळाले म्हणून माझी नजर थंय गेली आणि अनुताईंनी हे सुंदर अशा गोष्टी दाखवल्या आणि त्याबद्दल तुमचा धन्यवाद हा ना अनुताई. वेगवेगळे प्रकार आहेत आणि ताई आपल्या मागच्या पण व्हिडिओमध्ये होत्या. कशा आहात? बऱ्या आहात. कसा काय चाललो हा धंदो पाणी?
धंदो आता होतो पण काय पावसामुळे सर्व वाट लागली आहे.
पाऊस जरा नाही पण जातलो पाऊस, होय होय धंदो होत. चला शुभेच्छा तुमका तुमच्या धंद्यासाठी. म्हणून आमच्या या ताईंचं दुकान असा पडवणे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. या ठिकाणचे आमचे रेवणकर ताई आहेत, त्यांच्याकडच्या ह्या सगळ्या गोष्टी सुंदर असतात. मसाल्याचं दर्पच एवढं सुंदर आहे ना की हे मला जाणवलं की हो मसाला चांगल्या क्वालिटीचा असलं तर काय साधारण दर आहे तो मसाल्यांचे
हे 800 रुपये आहे.
किलो?
हा किलो.
हां हां
हे 700 रुपये आहे. हे 700 रुपये आहे. मच्छी मसाला गावचं हा एकदम, इथला काय नाही आहे गावचं.
हां, अगदी खावचो गावठी आपलो. हां,
हा मालवणी हे आहे गरम मसाला, तो पण 800 रुपये.
800 रुपये साधारण 800 रुपये किलोचा दर असा. आणि सगळ्या गोष्टी असतात ज्या आमच्या मालवणात मिळतात त्या सगळ्या गोष्टी आमच्या ताईच्या या दुकानात आहेत. आणि छान म्हणजे मसाल्याचा दर्पच कळता की तो चविष्ट मसाला. चला धन्यवाद ताई. दिवाळी संपली, दिवाळीचा फराळ संपला, परंतु वेगवेगळ्या प्रकारची ही बिस्किटं वगैरे या आमच्या kokan महोत्सवात आपणाक बघूक मिळतात. मालवणचे आमचे दादा आहेत, ते आपले सबस्क्रायबर आहेत आपल्या चॅनलचे. चिरंजीवासोबत kokan mahotsav फिराय सावजी. अच्छा, मालवणचे आमचे सावजी आहेत. अच्छा अच्छा, बरं आहेत ना? आवडतात ना व्हिडिओ आपले? धन्यवाद. धन्यवाद. भेटत असतात आणि ते आवर्जून सांगतात आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो म्हणून. बरं वाटतं ऐकल्यावर जरा आणि समाधान व्यक्त करतात, व्हिडिओ छान असतात तुमचे म्हणून. तर अशा या आजच्या आपल्या kokan महोत्सवात आपण फिरतो. चला, आत्ताच मोठी पावसाची सर येऊन गेली, त्यामुळे झालेली गर्दी थोडीशी विरळ झाली. हे बघा मसाले, त्याचप्रमाणे कोल्ड्रिंक्स, सगळ्या गोष्टी आमच्या kokan महोत्सवात तुमका बघूक मिळताले. अजून सुक्याचा काही दुकान माका दिसणार नाही. हे बघा छानपैकी टी शर्ट्स, म्हणजे टी शर्ट्सवरती प्रिंट छान छान शब्दांची रचना केलेली असतात आणि हे टी शर्ट या बाजारांमध्ये आपल्याला उपलब्ध असतात. मुखावास, त्याचप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी आहेत जे मालवणी आपल्या खाद्य पद्धती आहेत ते या kokan महोत्सवात आपणाक बघूक मिळतात. तर फास्ट food कॉर्नर म्हणून एक सुंदरसं दुकान आहे, त्यांच्याकडे भरपूर खाद्यपदार्थ असतात वेगवेगळ्या प्रकारचे, फ्राईड राईस वगैरे. मग थोडक्यात थोडेसे जास्त करून चायनीज पदार्थच बघूक मिळतात. लोक आवर्जून येऊन हे आपला आस्वाद घेतात या खाद्यपदार्थांचा. बऱ्याच वेळा माका भेळचा मस्तपैकी दुकान दिसला. रम्य बालपणाचो आस्वाद घेणारे हे आपले बालगोपाळ छानपैकी एन्जॉय करतात. ह्या मुलांका तशी आता खेळाक जागा जवळेल नाही, त्यामुळे अशा ठिकाणी जर ही मुलं एकत्र भेटली तर कशी धमाल करतात ती बघा, अगदी एन्जॉय करतात उडी मारून. त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेलो आकाश पाळणा.
लहान मुलांच्या खेळण्याच्या गोष्टी या ठिकाणी असत. मोठे आकाश पाळणे म्हणतो त्याप्रमाणे झुले, आकाशात गवसणी घालणारी झुले, म्हणजे नौकेच्या स्वरूपात होतो, पण त्याच्यात मी एकदा बसलो होते लहानपणी, पण नकोसं वाटलं माका तो प्रवास. असो ह्यो नौका झुलो म्हणतात ते का, तो अजूनपर्यंत काय तसं चालू झालेलं नाही, बघूक मिळता. हॉटेल, सिंधुदुर्ग हॉटेल या हॉटेलांमध्ये शाकाहारी तसेच मांसाहारी खाद्यपदार्थ आवर्जून बघूक मिळतात. दादूस आगरी स्वाद असा एक सुंदर हॉटेल असा. या आमच्या dashavtar नाटकात कोळीन ह्यो भाग मोठो असतो आणि आज ज्या kokan mahotsav गेलेले असत ती सुद्धा धुर. मायबाप रसिक प्रेक्षक हो, कसं वाटलो bhandupचो ह्यो भव्य दिव्य असो kokan mahotsav? या kokan mahotsav व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिक हो, धन्यवाद. जय हिंद.